Hey guys, welcome and welcome back to my channel. So आज व्लॉग बनवण्याचं निमित्त असं आहे की आज आहे मोरवा गावात पारायण आणि आज पारायणाचा चौथा दिवस आहे आणि दीपोत्सव आहे. तर बघूया आज दिवसभरात आपण किती मज्जा मस्ती करतोय आणि आजचा दिवस आपला कसा जातोय. So let's go. बाबांची आणि नित्यानंद महाराजांची मस्त अशी रांगोळी काढले आणि तर आता चालू होत आहे पारायण थोड्या वेळात. आणि ही बघा आमची मंडळी, सिमुताई सेम सेम घातले भाई. मामी ती बघ. आता एवढी सगळी जण बसलेत पारायणाला. निकडचं पण पूर्ण भरते. अजून यायचे, चहा पिवायला बसले. थोड्या वेळात तुम्हाला दाखवेल किती जण बसलेत पारायणाला. नाश्ताची वेळ झाली, आता सगळी गेले नाश्ता करायला. ताईला ब्रेक दिलाय आम्हाला पारायणवाल्यानं. आत्या नाश्ता करा, फोटो काढू आपण. नाश्ता करायला लागले, मला नाश्ता कर. नाश्ता काय बसता ग आणशी? हा गाईज, नाश्ता करायला या. आमच्या ते पिंशिरा केलाय पारायणाला, रोज फ्लेवरचा मस्त झालाय. आई बाई, ह्यो तो लग्नाचा व्हिडिओग्राफर बनलाय. <laughs> आवर्जून नको करू व्हिडिओग्राफर. पहिला जो व्हिडिओ काढतो ना, यो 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 पोऱ्या.
कॅमेरामॅन 500 रुपये दिलेत आम्ही याला.
प्लेट घेतले.
अय्या, हीच खपत नाही आहे.
भूक लागली आम्हाला बघ. Bye guys.
काय बोलाल? झालं आमचं आता पारायण आणि आज संध्याकाळी दीपपूजन आहे, तर त्याचा आपण पुढे बघू. लई जाम म्हणजे मस्त आहे. चालतंय. आहे सगळेजणी जेवण करायला लागले. ही बा आमची मामी, ही एक मामी गजगाटायला लागले. कांदा तेच ते. सगळ्या महिला बसले. काय काय आंबट कापायला. काय करायला लावलं आहे? भाज्या मिक्स भाजी मस्त. आजचं जेवण भारी असणार आहे. चला, काय करायला लाविले? चालेल, चल. हा, तर चला, संध्याकाळी भेटू आपण. काय काय करणार आहे ते बघू. ओ दिशू.
काय बोलू आपल्याला विचार काय केलं, विचार काय केलं, विचार बी
एक नंबरचा खोटास.
ए, 11:30ला मी मेसेज पण टाकले, 11:30.
Later that same evening.
इच्छा आहे ना? मग सर्वांनी मिळून राम म्हणा. नक्कीच आपला राम मला वाटतं बाबांपर्यंत पोहोचेल आणि पुढच्या वर्षी हे तिसरं वर्ष असेल. खरं तर बाबा आपल्या सर्वांचे पालक आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही पुढे व्हा, मी तुमच्या पाठीशी आहे, पण तुम्ही तुमची जबाबदारी पार पडली पाहिजे, त्यानंतरच मी कुठेतरी तुमच्या सोहळ्याला उपस्थित राहील.
बहु तेजाते प्रकटी. ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेध माझा.
<laughs> आ? काय होतं आज? दीपपूजन होता ना? बोल. ही तुझी फ्रेंड आहे.
सारखा बहुमूल्य ग्रंथ आपल्याला दिलेला आहे. तसंच आपले सर्वांचे श्रद्धास्थान आपले परमपूजनीय बालयोगी श्री
दीपपूजन करायला काय गेली?
तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा माधव.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
खाली बस, खाली बस.
ऐकतच नाही कोणाचं, पण घरी ऐकावं लागतं. पत्नीनं सांगितलं पण
चालली का? आम्ही चालले आता घरा, मगशीन थोडे वेळाशी येऊ.
हे ज्ञानी माणसं बसते खाली.
सो चलो मिलते हैं.
प्रत्येक जण यायचा कागद लिहिले.
A few minutes later.
आता आम्ही परत चाललो देवलन जेवायला, भूक लागली. कालोख पडलाय. तेव्हा मम्मी नुसतं टाइमपास. भाई बहन आ रहे गॉसिप करते करते. चलिए मिलते हैं.
मोरवा ग्रामस्थ मंडळ आणि पारायण समिती यांच्यातर्फे त्यांचा आम्ही सन्मान करतो. त्यांना.
ही बघा आता आपली मंडळी आई बसले. जेवायला करते म्हणून आई बसले ना. खरं खरं सांगा, खरं बोल ना. खोट्या खोट्या.
हो त्याने टोक्स. स्पिनर आहे.
सो गाईज, बघा आपल्याला कोण भेटले, तन्मय भाई. हर एक व्लॉग मध्ये हसच माझे तू.
हरे कृष्ण हरे राम, जय श्रीराम.
जय श्रीराम. तू काय बोलशील याच्यावर? सायलेंट. सो
सो आमचं पारायण आता शेवटचा दिवस नाहीये, उद्या उद्या पूर्ण गावाला गाव जेवण आहे, म्हणजे भंडारा आहे.
उद्या आहे. दिंडे आहे.
तर सर्वांनी यायचा प्रयत्न करा.
जेवायला आले.
यो ब्लॉग पडून झाल्यानंतर यो ब्लॉग कधी येणार आहे? उद्या परवा काय माहीत.
एडिट होईल. आता दोन ब्लॉग आहेत ना चालू.
माझे तसे 5 ब्लॉग पेंडिंगला पडलेत. 5 ब्लॉग झाल्यानंतर माझं असं काही नाही, असं काही नाही.
अनसबस्क्राईब करू शकता याला पण मी सांगते. काय नाही, करा करा, बिचाराला सबस्क्राईब करा. एक जाम मेहनत करतोय.
4000 सबस्क्रायबरच्या जवळ आहोत मित्रांनो आपण, सबस्क्राईब करा.
खरंच कॉंग्रॅच्युलेशन.
किती?
मस्त. आपण जाम कमी आहोत, 0 पासून स्टार्ट आहे.
तसं काय नसतं रे, ग्राउंड टू अर्थ पर्सन आहे आपण आयुष्य.
तुम्ही मला बोललीस ना ते ब्लॉग मध्ये पोरीना सपोर्ट करतात, असं काय नसते भाई,
अंधश्रद्धा पाळू नका, चुकीचा शब्द आहे माहिती आहे मला, पण मी असंच बोलतो समोर नाही.
आम्हाला पचते.
ताईला ताईचे फ्रेंड भेटले. चल इथं
आयलीस आयलीस इबा मम्मी आयशी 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 आईंची जेवून जायले, हातावर आले. आमची मम्मी खास जेवायला यायले 9 वाजता. या आमच्या मामीसा बघा बघा बघा, इब इब इब, ही आमची दुसरी मामी दाजी. अभि बोलो. अरे हाय तरी बोलू शकतास. का आज तू उगवलास का नाही?
जेवली का? जेवली?
जेवायला जायला बाय बाय. मी तू काम करो. आई जेवणाची तयारी चालले.
सर्वांनी बघा
हाय करा. जुचंदर वरून आले ब्लॉग बनवायला. ही बघा आई मांडवाच्या मागेच खावायला चालू झाले.
चिटिंग चिटिंग.
पाहुण्यांची पहिला पाहुणी मक्षीन गावांची.
ही बघा आमची पाडा आली, चालले जेवायला. अख्खी अख्खी आली आले. काय बोलायला येणार आहे? चालेल गाईस, तुम्ही काय बोलाल सांगा. जेवायला जेवायला. ये बाई आमचं बाबान, सीमुताईचा पप्पा.
बाबा हाय का?
याला पण घे, दीपेंद्रला पण घे. यो. तो ऐक. ए, दाखव. दया कर माझ्या, दोन दाखव. किसना अय्यो बस, जबरदस्ती नाही. काय आहे, काय आहे? नको आयटम नको. बाय गाईस, बाय बाय.
चमचा बघ, चमचा दाखव, चमचा दाखव, हायजीन दाखव चमच्याची, चमच्याची हायजीन दाखव.
भंडारा में खाना खाने आहे.
त्यांची घुसली ती बघ, त्यांची घुसली ती, त्यांची खालची घुसली ती. जेवण पहिला पाहिजे तेव्हा, जेवणासाठी पहिला त्यांची घुसली ती. चालू आहे, चालू आहे.
बाई बघ, ही मेन मेन आहे. मिशन सक्सेसफुल. बरोबर. जेवाची वाट बघतो ती. 8 वाजल्यापासून यांना भूक लागले, आता 10 वाजले, यांना जेवण मिळले. हे बघ हरवले. चला बाय गाईस, आता जेवतो. हा. हो, हांजा हांजा. ही बघा, ही आमचा मामा, ही भाऊ सन माझी भारीवाली, टिपटॉप वाली. ही माझी मम्मी ज्ञान द्यायला बसले सगळ्यांना. यांचा पेपर आणि ही बघा काय खेळतात.
Free fire. Hello guys.
Bye guys. कंटाळे पब्लिक. बोलायला सांगितलं बोलत नाही काय रा. हे बघ आमचा मामा याला. आता ह्यो आम्हाला सांगेन जेवायला बसा. जो बघवतो एकच सांगते जेवा जेवा, 5-5 मिनिटाशी सांगते जेवा. कसं काय माणूस आहे का काय? जाऊ दे.
Next morning.
तर आता आमचं पारायण वगैरे झाले. आजचा लास्टचा दिवस होता आणि आता संपले पारायण. आता आमची दिंडी निघणार आहे, तर ती तुम्हाला आम्ही दाखवणारच आहे ब्लॉगमध्ये. सो चला बघूया. सगळी आता दिंडीसाठी रेडी झाली. ती बघ पुढे चालली दिंडी. हा गे. बाय गाईज, आता आम्ही भेटतो. आता पुढचा प्रवास आमचा कनिष्का दाखवील. So bye.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय.
ओम नमो भगवते नित्यानंदाय.
ओम नमो भगवते.
हाय.
निळा केला निळा केला. ही बघा मामी, हिने मला एका दिवसात माझी सेवा करून दिले, मस्त ब्लाऊज शिवून दिले. तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसेलच माझा ब्लाऊज कसा आहे. नाही या आपल्या दुसऱ्या माम्यान. ही बघा, तुम्हाला ऑर्डर येतील ना? हा नाही, ये मी नाही केले, तिने शिवून दिले. जाऊ बघा, ही मंडळी तुम्हाला खातानाच दिसेल म्हणून कमी पडले बिजानू. ही बघा, दोन दोन घेतले बिचार. आया डॉली.
बाळकृष्ण बाळकृष्ण नंदा घरी आनंद.
सो गाईज, यो ब्लॉग आम्ही आहे एंड करतो. Bye, good night, sweet dream. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.